माघ शुद्ध प्रतिपदेपासनं ते माघ शुद्ध सप्तमीपर्यंत हे सात दिवसाचे उपवास करणे आणि रथसप्तमी म्हणजे सातव्या दिवशी या पूजेचं उद्यापन करणं, याला रथसप्तमीचा उत्साह साजरा करणं असे म्हणतात. आज आपण याच उत्साहाची माहिती पाहणार आहोत आणि त्याचबरोबर एक छोटीशी कथा आहे ती देखील ऐकणार आहोत. रथसप्तमी या दिवशी श्री आदित्य नारायणाची पूजा केली जाते. श्री सूर्यदेवाला श्री नारायण स्वरूप म्हणजेच श्री विष्णू स्वरूप असे मानले जाते. जो नित्य श्री सूर्यदेवाची पूजा करतो व सूर्यदेवाला रोज अर्घ देतो तो आरोग्यवान होतो. त्याचप्रमाणे अष्टदरिद्रता नष्ट होते आणि सुख समाधान प्राप्त होते अशी खूप साऱ्या लोकांची भावना आहे. सूर्यदेवांच्या वडिलांचे नाव श्री कश्यप ऋषी तर आईचे नाव आदिती देवी असे आहे आणि या दोघांच्या पोटी जो मुलगा जन्माला आला त्या ते म्हणजे सूर्यदेव. आणि सूर्यदेव रथसप्तमी या दिवशी जन्माला आले म्हणून ही जी रथसप्तमी आहे त्यांच्या जन्मार्थ आपण सेलिब्रेट करत असतो. आता आपण रथसप्तमीचे महत्त्व जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं तर सौभाग्य, पुत्र, धन प्राप्तीचे व्रत, कथा आणि महत्त्व काय आहे हे पाहणार आहोत. माघ शुद्ध सप्तमीला महासप्तमी किंवा रथसप्तमी असे म्हटले जाते. या दिवशी पूजा करून सूर्याला पायसचा नैवेद्य दाखवतात. भगवान सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देत असतात, पण त्यासाठी त्याची अव्याहत घोडदौड चालू असते. सूर्यदेवांच्या रथाला सप्त अश्व असतात. हे अश्व म्हणजेच सप्तरंग, सप्तवार, सप्तछंद, सप्तसूर आहेत अशी लोकांची भावना आहे. त्यामुळे रथसप्तमीच्या व्रतचरणामध्ये प्रथम ध्यानमग्नता, नंतर नाममंत्रासह सूर्यनमस्कार आणि अखेरीस तीर्थप्राशन हे नित्यप्रमाणाचेच करायचे आहे. रथ हे वैदिक हिंदू धर्मातील प्राचीन वाहन आहे. देवागणांसाठी देवरथ, राजा महाराजांसाठी पुष्परथ, खेळ स्पर्धांसाठी क्रीडारथ तर स्त्रियांसाठी कणीरथ असे रथाचे वेगवेगळे प्रकार पडतात. रथविद्येच्या रक्षणासाठी वैजयिक रथ, युद्धासाठी साम सांग्रामिक रथ असे रथांचे नानाविध प्रकार आपल्याला माहीतच असतील. रथ हे समाज जीवनातील प्रगतीचे चिन्ह व उत्कर्षाचे प्रतीक मानले जाते. भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ह्याच रथसप्तमीला वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. आता आपण पाहणार आहोत बंगालमध्ये ह्याच दिवसाला भास्कर सप्तमी असे म्हटले जाते, तर उत्तरेत ही तिथी जयंत सप्तमी व अचला या नावांनी प्रसिद्ध आहे. याच दिवसापासून सूर्यनारायणाची स्वारी सात अश्व जुंपलेल्या रथातून आकाशमार्गे फिरावयास निघते. या समजुतीने दक्षिणेत याच सप्तमीला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. शब्दकल्पद्रुमकरांनी माघ मासास सामरी मास हे नाव दिले असून याच तिथीला माकरी सम सप्तमी म्हटले जाते. तसेच सूर्य सप्तमी, भानु सप्तमी या नावांनी देखील ही सप्तमी ओळखली जाते. ज्या ज्या प्रांतानुसार त्याला वेगवेगळी जरी नावं दिली असली तरी तो सेलिब्रेट करण्यामागचा उद्देश हा एकच आहे की आपण सूर्यदेवांची आराधना केली पाहिजे. आता जाणून घेऊया रथसप्तमी मागील पौराणिक कथा काय आहे ती. कंबोज देशाचा यशोवर्मा नावाचा एक राजा होता. त्याला म्हातारपणी एक मुलगा झाला. तो जन्मतःच रोगी होता. त्याला आरोग्य कसे प्राप्त होईल म्हणून यशोवर्माने एका ज्योतिषाला विचारले. तेव्हा त्याने त्याला सांगितले की पूर्वजन्मी याने गरिबांचा छळ केला आणि सूर्यदेवाची पूजा केली नाही म्हणून त्याची अशी अवस्था आहे. याच्या आरोग्यासाठी तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा करावी लागेल, तसेच हा निरोगी होईल. राजाने ज्योतिषाचा सल्ला ऐकला व राजाने तसे केले. त्यामुळे त्याचा मुलगा निरोगी व सुखी झाला. आता पाहूयात या सणामागील शास्त्रीय दृष्टिकोन काय आहे. भारतीय संस्कृतीत प्रत्येक सण व उत्सव हा चांगल्या भावनेने, विचाराने साजरा केला जातो. प्रत्येक सणामागे काहीतरी शास्त्रीय दृष्टिकोन असतो. पूर्वीपासून चालत असलेल्या परंपरांना असा भावनिक आधार आहे, तसा नैसर्गिक दृष्टिकोन देखील आहे आणि याच दृष्टिकोनातून शास्त्रीय पाठिंबा दिला आहे. म्हणून तर आज एकविसाव्या शतकात देखील आता आपण रथसप्तमी हा उत्सव मोठ्या आनंदाने सेलिब्रेट करत असतो. सौभाग्य, पुत्र, धनप्राप्तीसाठी वर्षभर सूर्यापासून व्रत करून अखेरीस रथाचे दान केले असता महासप्तमी मस्तकावर बोरीची व रुईची प्रत्येकी सात सात पाने धारण करून उपासना केली असता माघसप्तमी मस्तकावर दीप धारण करून उपासना केली असता अचला सप्तमी इत्यादी प्रकारे व्रतभेद सांगितला जातो. या दिवशीचे स्नान हे विख्यात माघस्नान असे काहींचे मत आहे. सर्व रोगांतून व पाशांतून मुक्तता आणि सौभाग्य, पुत्र, धन इत्यादींची प्राप्ती हे या व्रताचे फळ सांगितले जाते. अंगणातच शिजवलेली दुधाची खीर किंवा खूप साऱ्या बायका याच दिवशी दूध उतू घालणे ही जी पद्धत आहे ती वापरतात. महाराष्ट्रात प्रामुख्याने स्त्रिया हे व्रत करतात. षष्टीला एकभुक्त राहून व्रताचा संकल्प करणे, सप्तमीला अरो अरुणोदयाच्या वेळी स्नान करून अंगणात काढलेल्या सूर्यप्रतिमेची पूजा करणे, अंगणातच शिजवलेल्या दुधाच्या खिरीचा सूर्याला नैवेद्य दाखवणे आणि अंगणातच सूर्यासाठी दूध उतू घालणे हे व्रताचे स्वरूप आहे. तर हळदी कुंकू व वाण देणे असेही कार्यक्रम या दिवशी राबविले जातात. दक्षिणेत त्याच दिवशी अन्याध्याय असतो, म्हणजेच काय तर रात्री गायन, वादन, दीपोत्सव असे कार्यक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे सप्तधान्ये, रुईच्या पानांचा नैवेद्य आपल्याकडे रथसप्तमीच्या दिवशी सकाळी तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढून त्यावर एक पाट ठेवला जातो. त्या पाटावर रक्तचंदनाने सात घोड्यांचे सूर्याचा रथ व त्यावर अरुणासह सूर्यप्रतिमा काढली जाते. नंतर ध्येय सदा सवितुमंडल मध्यवर्ती या मंत्रांचे ध्यान करून पूजा केली जाते.
गोवल्यावर मातीच्या भांड्यात खीर शिजवून तिचा नैवेद्य दाखविला जातो. सात धान्ये, सात रुईची पाने, सात बोरे सूर्याला वाहिली जातात. अष्टांग अर्घ्य दिले जाते. ब्राह्मणांना भोजन भोजन दिले जाते. असे आहे रथसप्तमीचे स्वरूप. यातील कुठलीही सेवा करा, परंतु ती मनोभावे करा. आशा आहे सूर्यदेव नक्की तुमची मनोकामना पूर्ण करतील आणि तुम्हाला उदंड असे निरामय आयुष्य देतील. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. यापैकी कुठली सेवा तुम्हाला सूर्यदेवांची करायला जास्त आवडेल हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.